मित्रांनो, टोटल 620 जागांसाठी मुंबई महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि बाकीच्या सुद्धा भरपूर जागा मित्रांनो येत आहेत. तर तयारीला या ठिकाणी आपण आता लागलं पाहिजे. जवळपास 3.5 लाख पदं या ठिकाणी रिक्त आहेत, त्यापैकी बरेच पदं आता या ठिकाणी भरली जात आहेत. कृषी विभाग, गृह विभागामध्ये आता जवळपास 10,000 पदांची सप्टेंबरमध्ये या ठिकाणी जाहिरात येत आहे. त्यानंतर महानगरपालिकामध्ये या ठिकाणी जाहिरात येत आहे. त्यानंतर या ठिकाणी शालेय शिक्षण विभागामध्ये आता आपण या ठिकाणी बघू शकता शिक्षक भरती या ठिकाणी आता चालू होत आहे पुढच्या महिन्यापासून. भरपूर साऱ्या भरत्या आहेत. तुमचं 10वी झालं असेल, 12वी झालं असेल, ग्रॅज्युएशन झालं असेल आणि तुम्हाला माहिती नसेल की मी कोणकोणत्या पदासाठी पात्र ठरू शकतो, तर बिंदास या नंबरला तुम्ही कॉल करून या ठिकाणी माहिती घेऊ शकता. आणि तुम्हाला जर या ठिकाणी वाटतं की सगळ्यांची परिपूर्ण तयारी अगदी घरी बसल्या करायची आहे, सर्व अपडेट वगैरे सर्व यामध्ये तुम्हाला भेटत राहतील मित्रांनो. आणि डेली लाईव्ह क्लास होत राहतील, नोट्स, ऑनलाईन टेस्ट सगळं काही एकाच ठिकाणी भेटतं, तेही 850 एक वर्षाची या ठिकाणी तुम्हाला व्हॅलिडिटीसह डेली लाईव्ह क्लास तुम्हाला या ठिकाणी दिलं जात आहे. तर नक्की तुम्ही या लाईव्ह क्लाससाठी सुद्धा जॉईन व्हा आणि संपूर्ण माहिती घेण्यासाठी सुद्धा तुम्ही या नंबरला कॉल करू शकता, 7248930176. विशेष म्हणजे ही सगळीच्या सगळी पदं जी आहेत ती सरळ सेवेमार्फत या ठिकाणी भरली जाणार आहेत. या ठिकाणी स्पष्टपणे बघू शकता की सरळ सेवेमार्फत ही पदे भरली जाणार आहेत नवी मुंबई महानगरपालिका. तर आजचीच ही जाहिरात आहे मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अर्ज मागवण्यात आलेले आहेत. मग यामध्ये वेगवेगळी पदं आहेत आणि वेतन पण जबरदस्त आहे. जवळपास 41,800 ते 1,32,300 पर्यंत या ठिकाणी तुम्हाला स्टार्टिंग वेतन काय काय पदांसाठी भेटत आहे. यामध्ये मग इंजिनिअरिंगची पदं आहेत, अधीक्षकची पदं आहेत या ठिकाणी, त्यानंतर सहाय्यकची या ठिकाणी पदं आहेत मित्रांनो, ठीक आहे, औषध निर्माताचे आहेत, आरोग्य सहाय्यकची या ठिकाणी पदं आहेत, पशुधन पर्यवेक्षकचे आहेत. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी तुम्हाला जर नोट्स पाहिजे असेल, लाईव्ह क्लास सेपरेट सेपरेट जर या ठिकाणी पाहिजे असेल किंवा आम्हाला ई बुक पाहिजे, नोट्स पाहिजे, ठीक आहे, जरी क्लास नसले लावायचे तरीसुद्धा तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता, ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी जर बघितलं लिपिकसाठी या ठिकाणी वेगवेगळी पदं आहेत मित्रांनो. त्यानंतर लेखालिपिकसाठी आहेत, कक्षसेवक वॉर्ड बॉयसाठी आहे, कक्षसेवक आया म्हणजे हे महिलांसाठी, हे पुरुषांसाठी, ओके. आणि याची पात्रता आपल्याला माहितीच आहे, जवळपास 10वी ही पात्रता त्याची राहत असते. तसं या ठिकाणी ही जी एक ऑनलाईन भरतीचं वेळापत्रक सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. जसं की 28 तारखेपासून म्हणजे उद्यापासून याचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने सुरू होत आहेत आणि याचा लास्ट डेट आहे मित्रांनो, अर्ज करण्याचा शेवट दिनांक आहे 11 मे 2025 पर्यंत या ठिकाणी 11/5 दिलेला आहे, म्हणजे तारीख भरपूर दिलेली आहे, ठीक आहे. जवळपास या ठिकाणी जर बघितलं तर काय होतं मित्रांनो, शेवटी शेवटी सर्व्हरला प्रॉब्लेम येतो, त्यामुळे एक महिना जरी अर्ज करायला तारीख असली तरी पण काय करायचं, आपण लवकरात लवकर अर्ज करायचे आहेत, ठीक आहे. हॉल तिकीट वगैरे परीक्षेच्या अगोदर 7 दिवस येईल असं सांगितलेलं आहे. आता याची अजून हे वर्तमानपत्रामध्ये आलेली या ठिकाणी आपल्याला जाहिरात दिसत आहे. याची फी जर बघितली तर या ठिकाणी खुल्यासाठी 1000 रुपये फी दिलेली आहे आणि बाकी कॅटेगरीसाठी 900 रुपये एवढी फी दिलेली आहे. मग ही जी काही डिटेल जाहिरात आहे, ठीक आहे, डिटेल ही जी जाहिरात आहे ती लवकरच या ठिकाणी प्रसिद्ध केली जाईल म्हणतंय. आता उद्यापासून अर्ज करायचे म्हणजे आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत याची डिटेल अजून जाहिरात येईल की बाबा ह्या डिटेल म्हणजे काय आहे, तर वयोमर्यादा काय असणार आहे प्रत्येक या पदासाठी, ठीक आहे. त्यानंतर अजून याचा अभ्यासक्रम काय असणार आहे, काय याचं संपूर्ण या ठिकाणी निवड पद्धत कशी आहे, तर ते या ठिकाणी आपल्याला ते जाहिरातीमध्ये पाहायला भेटेल. मग आज संध्याकाळी किंवा उद्या जर सकाळ सकाळी आली तर मी तसं लगेचच आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकेल आणि यूट्यूब चॅनलला सुद्धा टाकून देईल. त्यामुळं सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या सर्व अपडेट छोट्या मोठ्या आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचत राहतील. जे आपल्या कामी येईल त्याला लाईक करा, त्याला अप्लाय करा, अभ्यास करा आणि ती नोकरी मिळवा. जे आपल्या कामी येत नाही, आपल्या मित्राचं एज्युकेशन क्वालिफिकेशन बसते तर त्या जिवलग मित्राला, मैत्रिणीला, नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना या माहितीचा फायदा होईल. अशा सगळ्या परीक्षांची तयारी जर तुम्हाला एकाच ठिकाणी करायची असेल, एकाच फीमध्ये करायची असेल तर नक्की आपले लाईव्ह क्लासेस जॉईन करा. एक वर्ष व्हॅलिडिटीसह फक्त 850मध्ये सर्व कंटेंट तुम्हाला daily live classes, online test, notes हे उपलब्ध होत आहे आणि अशा अपडेट पण तुम्हाला डेली आपण लाईव्ह भेटत असल्यामुळं त्या ठिकाणी अपडेट पण भेटत राहतील. ओके, अधिक माहितीसाठी स्क्रीनवर जो नंबर दिसतोय 7248930176 या नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. धन्यवाद.